नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऐकू आनंदे संस्कार गोष्टी या आपल्या उपक्रमात मी कस्तुरी कुलकर्णी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आपल्या या उपक्रमात आज आपण गोष्ट क्रमांक सातशे छत्तीस ऐकणार आहोत. बालमित्रांनो, आज नाथषष्ठी, त्यानिमित्त संत एकनाथ महाराज यांचीच गोष्ट आज आपण ऐकणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजची गोष्ट. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राला संतांची खूप मोठी परंपरा लाभली आहे. महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी असे म्हटले जाते. संत या दोन अक्षरी मंत्राने सर्व पापे गळून पडतात, षड्रिपूंचा नाश होतो आणि संत सेवेचा महिमा अद्भुत आहे असे म्हटले जाते. मित्रांनो, संतांच्या कृपेने तिन्ही लोकात कीर्ती होते, मुक्ती मिळते. तन मन धन संतांना अर्पण करतात तेव्हा सद्गुरूंचा साक्षात्कार होतो. निर्गुण निराकार अशा परमतत्वाचा साक्षात्कार जो शिष्याला करून देतो तोच संत होय. मित्रांनो, जो शास्त्राचे उत्तम अध्ययन करतो त्याप्रमाणेच स्वतः आचरण करतो आणि आपल्या शिष्यांना त्याचा उपदेश करून त्यांनाही आचरणाला प्रवृत्त करतो, त्यालाच संत असे म्हणतात. असे एक संत म्हणजेच संत एकनाथ महाराज. एकनाथ महाराजांचे कर्तृत्व सर्वांना माहीतच आहे. नाथांचे वडील सूर्यनारायण आणि आजोबा चक्रपाणी. एकनाथांचा सांभाळ या त्यांच्या आजोबांनीच केला. एकनाथांचा जन्म मूळ नक्षत्रावर झाल्यामुळे त्यांच्या नशिबी पितृसुख नव्हते. वडिलांचे छत्र ढळल्यावर त्यांच्या आजोबांनीच त्यांच्यावर संस्कार केले. एकनाथ महाराजांचे पणजोबा म्हणजे संत भानुदास हे देखील स्वतः वारकरी होते. शके पंधराशे एकवीस फाल्गुन वद्य षष्टीला संत एकनाथ महाराज यांनी समाधी घेतली. म्हणूनच या षष्ठीस नाथषष्ठी असे म्हणतात. नाथांच्या आयुष्यात या षष्ठीला फार महत्त्व आहे. जनार्दन स्वामींचा जन्म, जनार्दन स्वामींना दत्ताचे दर्शन, नाथांना जनार्दन स्वामींचा अनुग्रह, जनार्दन स्वामींची समाधी आणि एकनाथ महाराजांची समाधी या सगळ्या गोष्टी या षष्ठी या एकाच तिथीला झाल्या. संत एकनाथांनी संसार करून परमार्थ केला.
एकनाथी भागवत ही भगवंताच्या अकराव्या स्कंदावरील टीका खूप प्रसिद्ध आहे. ज्ञानेश्वरीची मूळ प्रत मिळवून ती शुद्ध करण्याचे कामही संत एकनाथ महाराजांनीच केले. स्पृश्य अस्पृश्य हा भेद संत एकनाथ महाराजांनी कधीही मानला नाही. काशीहून रामेश्वराला न्यायच्या कावडीतील गंगेचे पाणी संत एकनाथांनी तहानेने तळमळणाऱ्या एका गाढवाला पाजले होते. मित्रांनो, ज्या नाथांच्या घरी साक्षात ईश्वराने श्रीखंड्या बनवून पाणी भरले त्या नाथांच्या घराण्याचा हा एक कुलवृत्तांत. एकदा काय झाले माहितीये मित्रांनो? एकदा संत एकनाथ महाराज गोदावरीवरून स्नान करून येत होते, तेव्हा एक व्यक्ती त्यांच्यावर थुंकला. नाथांनी परत जाऊन अंघोळ केली. तो व्यक्ती परत थुंकला. असे संत एकनाथांनी त्या दिवशी तब्बल एकशे आठ वेळा स्नान केले. शेवटी तो थुंकणारा व्यक्ती थकला. मग नाथांनी क्षमा मागून त्याला नाथ म्हणाले. तेव्हा संत एकनाथ महाराज त्या व्यक्तीला म्हणाले, वेड्या, मी तुझा आभारी आहे. तू माझी क्षमा मागू नकोस. तुझ्यामुळे आज मला एकशे आठ वेळा गोदावरीचे स्नान घडले. काय हा संगम! बालमित्रांनो, नाथषष्ठीला भानुदास महाराज, एकनाथ महाराज नामघोषणांच्या गदारोळाने पैठण नगरीचा आसमंत भरून जातो. समाजाच्या सर्व थरात परमार्थ शिरावा यासाठी संत एकनाथांनी फार खटाटोप केला होता. नाथांचे समाजावर असे अपार उपकार आहेत, म्हणून नाथषष्ठीचा उत्सव गावोगावी साजरा होतो. नाथषष्ठी म्हणजे फाल्गुन पक्षात येणारी षष्ठी तिथी एवढाच या षष्ठीचा अर्थ नाही, तर एकनाथ महाराजांच्या जीवनात या सहा महत्त्वाच्या घटनांनी त्यांची त्यांच्या सद्गुरूशी झालेली एकरूपता जणू सिद्ध होते ती याच षष्ठीच्या दिवशी.
परामर्थ सफल व्हावयाचा असेल तर सहा गोष्टी एकत्र आल्या पाहिजेत. त्या कोणत्या ते माहिती आहे मित्रांनो? त्या सहा गोष्टी म्हणजे शिष्य, गुरु, सेवा, उपदेश, ज्ञान आणि कृतार्थता प्राप्त झाली म्हणजे गुरूंचे गुरुपण संपते, शिष्याचे शिष्यपण संपते आणि दोघांचे एकाच तिथीला म्हणजे एकाच क्षणात निर्वाण होते. गुरु आणि शिष्य एकरूप होतात. बालमित्रांनो, नाथषष्ठीमध्ये हे सहा योग एकत्र येतात. षष्ठी म्हणजे सहाचा समुदाय. काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर या षडरिपूंच्या समुदायाने आपल्याला अनाथ केले आहे, दीन केले आहे. पण श्री संत एकनाथ महाराजांनी या सहा गोष्टींना जिंकले होते, म्हणूनच ते नाथ झाले आणि यालाच म्हणतात नाथषष्ठी. तेव्हा मित्रांनो, संत एकनाथ महाराजांना वंदन करून आजची गोष्ट इथेच संपवूयात. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा गोष्टीसोबत. तोपर्यंत नमस्कार.